पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडे पायी जाणाऱ्या भाविकांच्या मार्गावरील स्वच्छतेचा आढावा घेण्यात आला. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पवार यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन स्वच्छतेची पाहणी केली आणि सफाई कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. या पाहणी दरम्यान त्यांनी भाविकांच्या सोयीसाठी रस्ते, रेल्वे स्टेशन परिसर तसेच सात रस्ता परिसर अशा महत्त्वाच्या ठिकाणांची तपासणी केली. स्वच्छतेबाबत कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना देत स्वच्छतेचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केले. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मोठ्या संख्येने भाविक तुळजापूरला पायी जात असल्याने स्वच्छता, प्रकाश व्यवस्था आणि सुविधा व्यवस्थेची तयारी महापालिकेकडून करण्यात येत आहे. अतिरिक्त आयुक्त पवार यांच्या पाहणी दरम्यान नगरसेवक, अधिकारी आणि सफाई कर्मचारी उपस्थित होते.